जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर Utreshwar Chate vloge ह्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा इकडे आपण जाणार घेऊन आज मोकार चारायला आणि इकडून म्हणजे पार त्या वरल्याकडे पुसतो आपलं पाठवून आहे. बघा इकडे भलता चारा आला, इकडे मम खायला मस्तपैकी 2 तास झालं जगिवलेत आता मस्त. आता निघालो आता गाडी घेऊन. आपला ते खिलार बघा गोरा पिस्तुल्या आपला ते, तर कसा आपला पिस्तुल्या गोरा बघा पांढरा शुभ्र एकदम बगळ्यासारखा, एकदम खिलार, एकदम प्युअर खिलार आहे. तर बघू शकता आपला पिस्तुल्या कशा पद्धतीने बघा तयारी त्याची. तरी आता जरा थोडा खराब झाला आहे, कारण पेरणीमध्ये जरा त्याला खायला लक्ष दिलं देता आलं नाही. तर आता आपण आलेलं इकडं मोकार चारायला, त्या वरल्याकडे पुसतो चारा आता मस्तपैकी. आता मस्त चारून आणलीत, आता मस्त इथं बांधतात. आता निघाला गाडी झोपायची, निघाला कोठे आपण बी जेवायचं, मस्त आराम करायचा आता. कारण आता इकडं आपण पेरायचं राहिलं होतं, उद्या पेरायचं होतं, ट्रॅक्टर आलं होतं, ते घेतलं तेवढं ओढून पेरले जेवारी ह्यांनी मोकार खाऊ द्यायची आता उगं मस्तपैकी उगं. तर चला तर मित्रांनो आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपल्याला आता गाडी झोपायची, आता निघायचं कोठेकडं मस्तपैकी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो आपण आता बघा आपला पिस्तुल्या घेतला बांधून आणि आपल्याला आता जर्सी झोपायची तर आपल्या गाडीला तिकडं. तर झोपून मस्तपैकी आता निघायचं. आता बस झालं ह्यांनी खायला. तर बघू शकता अजून पण खायच लागले आता ह्यांनी ताण लागलेले आता. तर पाणी पाजून घ्यायचं आपलं कोट्यावर जाऊन. तर बघू शकता मित्रांनो आता आपलं घ्यायचं ह्यांनी झोपून. मित्रांनो आपण आता जर्सी झोपून घेतली, कासरा फेकायचा आणि गाडीत बसायचं. आता कासरा फेकलाय, आता मस्त गाडीत बसायचं आणि चालायचं. बघू शकता काय काय. तर बघा मित्रांनो आमची बांधण, बघा मित्रांनो बांधण आहे रस्ता आपला मागं पिस्तुले बांधलेला आहे. इकडं मोरी रस्ता बघा, आपली बैल बघा कशी चालायची मस्त मस्तपैकी. आता पाणी प्यायला लागलीत, आता पाणी पिले की मस्त बांधून टाकायची, मस्त आराम करते आता. बघू शकता इकडे कुत्रं सुद्धा आपलं पाणी पिऊन उभारलंय. तिकडे आपली मैना बांधलेली मांडवात. चला तर आता हे झालं पाणी प्यायचं, चला ह्यांनी बांधून घेऊन आपण जेवण करू. बघा मित्रांनो इकडं बाजरीची भाकर, इकडं गवारीची शेंग मस्त उभं, तिकडं दुधीमध्ये शेंगदाण्याची चटणी, इकडं तेल मस्तपैकी उभं बघू शकता. इकडं चटणी भाजी भाकरी, तिकडं कमी जास्तीला पोहे सुद्धा आणून ठेवले तर करून खायला. इकडं आपली कॅटली, इकडं पाणी मस्तपैकी भरून ठेवलेले. तर मित्रांनो तुम्ही पण या जेवायला. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.